नवीन ट्रेंड्स बघूयात.
नवाब मलिक हे काय म्हणतायत राष्ट्रवादी काँग्रेसचे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसला या ट्रेंडमध्ये फटका बसताना दिसतोय. पाहूया नवाब मलिक काय म्हणतायत.
गेले 3 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्राच्या प्रश्नाची त्यांना जाणीव न होती, त्यांना विषय कळत नव्हते, निर्णय घेण्यात ते कुठेतरी घाबरत होते, सगळी यंत्रणा मंदवली होती आणि याबाबत आम्ही नेहमीच आक्षेप घेत राहिलो आणि जे काही आज नुकसान होत आहे त्याचे पूर्ण जबाबदार पृथ्वीराज चव्हाण आहे. काँग्रेस पक्षाच्या विरोधात ते षडयंत्र करत होते, आमची बदनामी करण्याचा त्यांचा कारभार चालूच होता. या 3 वर्षामध्ये जे काही घडलं त्याची सर्व जबाबदारी हे पृथ्वीराज चव्हाणाची होती. ते एकटा निवडणूक लढतील, काही सर्वेक्षण करून त्यांची प्रतिमा एकदम मोठी आहे, त्यांच्या नावाने मतं मिळतील असा त्यांच्या डोक्यात कुठेतरी एक भूत चढला होता, त्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या पक्षाला कमीत कमी 50 जागा मिळतील आणि विरोधी बाकावर बसण्याची आमची तयारी आहे. त्रिशंकू विधानसभा झाल्यानंतर विचाराशी कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही.
एनसीपी के तडजोड करायला तयार नाहीये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस.
विरोधी बाकांवर बसण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेसने स्पष्ट केलेलं आहे की पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळेच हा पराभव जो आहे तो होताना दिसतोय. पृथ्वीराज चव्हाण यांची स्वच्छ प्रतिमा याच्या प्रेमामध्ये ते पडलेत आणि त्यामुळे सर्वात जास्त नुकसान.
आणि आपण बघतोय की पृथ्वीराज चव्हाण हे पिछाडीवर गेलेले आहेत, जे आघाडीवर होते. आपण मयंक भागवतकडे जाऊया, काय ट्रेंड आहे ते ऐकूया.
श्रीरंग, ट्रेंड जे आहे ते धक्कादायक आहेत. सगळ्यात महत्वाचा ट्रेंड जो आहे तो पर्वती मतदारसंघात येतोय. माधुरी मिसाळ भाजपच्या या आघाडीवरती आहेत. मात्र सुधांशू, देवेंद्र फडणवीस विदर्भातनं तर पृथ्वीराज चव्हाण कराडमधनं आघाडीवरती आहेत, अनिल देशमुख आघाडीवरती आहेत, सतेज पाटील माजी गृहराज्यमंत्री मात्र पिछाडीवरती चालत आहेत.
बरोबर आहे, ही जी माहिती मिळते तू बरोबर सांगतोस आणि आता आणखीन पण त्याच्यातून काही डिटेल्स आणखीन आलेले आहेत.